कोकणात एझाडा नावाचा एक डोंगर आहे. लोक सांगतात, त्या डोंगराच्या पायथ्याशी समुद्राच्या लाटांमध्ये एक निळा दरवाजा काही क्षणांसाठी उघडतो आणि त्यातून निघणारा प्रकाश माणसाला खेचून घेतो. गावातला समर हा तरुण अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. एके दिवशी तो समुद्रकिनारी फोटोग्राफीसाठी गेला. संध्याकाळी आकाश काळं पडलं आणि लाटा अचानक शांत झाल्या. शांत समुद्र म्हणजे आणखीच भीती. अचानक पाण्याखाली काहीतरी चमकलं. समर जवळ गेला. हवेत थंडगार ओलसर वास पसरला आणि मग समुद्र दोन भागांमध्ये खुटल्यासारखा झाला. मध्यभागी तो निळा दरवाजा हळूहळू उघडत होता. दरवाजाच्या आतून पाण्याचे नव्हे, तर डोंगराच्या गुहेसारखे आवाज येत होते. प्रतिध्वनी, पावलांचे आवाज, कुणीतरी श्वास घेत असल्यासारखा थरथर. समरने कॅमेरा उचलला. फोटो क्लिक करणार एवढ्यात कुणीतरी त्याचा हात पकडला. तो थिजला. पाण्यावरून एक काळी छाया वर येत होती. तिचे डोळे निळ्या प्रकाशासारखे चमकत होते. ती सावली जवळ येऊन कुजबुजली, "हा दरवाजा दोघांनाच दिसतो, ज्यांना आत बोलावलं जातं." आणि दुसऱ्या क्षणी समुद्र पुन्हा शांत. समर गायब. फक्त त्याचा कॅमेरा वाळूवर पडला होता. आणि शेवटच्या फोटोमध्ये तोच निळा दरवाजा पुन्हा बंद.